नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुधा अरविंदला विचारत असते की अहो सार्थक कुठे गेलाय, अजून तो आलेला नाही. अरविंद म्हणतात की अगं काळजी करू नकोस, तो येतच असेल इतक्यात. तितक्यात वृंदा येते आणि म्हणते की मला तर वाटतंय की सार्थकला ना आनंदीच्या बाबतीत सगळं काही समजलेलं असणार, म्हणूनच तो कुठेतरी दुखावला गेला असणार. तितक्यात सार्थक येतो. तो आल्याबरोबर सुधा म्हणते की अरे कुठे गेला होता सार्थक तू, आम्ही तुझी किती वाट बघत होतो. तेव्हा तो म्हणतो की मी बोलतो तुमच्याशी नंतर, मी जरा आराम करायला जातो. आणि असं म्हटल्यावर अरविंद त्याला थांबवतात आणि म्हणतात की एक मिनिट सार्थक, आम्हाला सांग की काय झालेलं आहे. त्याच वेळेला सार्थक म्हणतो की बाबा काहीच नाही, मी जरा आराम करतो आणि मला जरा आनंदीशी बोलायचं आहे म्हणून मी वर जातो. तेव्हा आता सुधा म्हणते की सार्थक काय झालं आहे नक्की? तेव्हा तो म्हणतो की आपल्याला आनंदीने एक गोष्ट लपवून ठेवली आहे, मला त्याच संदर्भात त्यांच्याशी बोलायचं आहे. हे ऐकल्यावर आता सुधा म्हणते की माहिती आहे मला, सगळं माहीत पडलं आहे की आनंदीने आपल्यापासून काय लपवलं आहे ते. आता हे ऐकल्यानंतर सार्थक बघतच राहतो. तेव्हा वृंदा म्हणते की अरे सार्थक, मी तुला सांगितलं होतं ना की सुधा गेली होती तिथे, तिला सगळं समजलं. आणि मी काय म्हणते, आता तर सगळ्यांसमोर उघडच झालं आहे ना की आनंदी एक नंबरची खोटारडी आहे. एवढी मोठी गोष्ट तिने आपल्यापासून लपवली आणि ही गोष्ट का लपवायला हवी होती? खरं तर तिने नाही तर तिच्या आईवडिलांनी तरी ही गोष्ट सांगायला हवी होती ना. भामटी आहेत ती लोकं, आपल्याला खरं काही सांगितलं नाही. तिला वाटलं असेल ही सुधा काय साधी आहे, सार्थक काय साधा आहे, त्यांना कसंही गुंडाळलं तरीही चालेल असंच वाटलं असेल तिला. आणि सत्य सांगण्याची गरजच पडणार नाही, कुठून सत्य समजणार असं तिला वाटलं असेल, म्हणून तिने हे सगळं सत्य लपवलं. पण तिला कुठे माहीत आहे की हे सगळं लवकरात लवकर बाहेर येतं, सत्य काही लपून राहत नसतं. त्यानंतर मग आता सार्थक म्हणतो की असं काही नाही आहे. वृंदा म्हणते की अरे असं काही नाही आहे म्हणजे तिने खरं सरळ आपल्यासमोर खोटी बोलली आहे ती आणि आपल्याला तोंडावर पाडलं आहे. तेव्हा अरविंद म्हणतो की एक मिनिट वृंदा, तू जरा शांत हो, आगीत तेल ओतण्याचं काम तू अजिबात करू नकोस. त्यावेळेला सार्थक म्हणतो की मी जरा वर जाऊन येतो, मला बोलायचं आनंदीशी, असं म्हणून तो आता निघतो. त्यानंतर इथे मनोज चिडलेला असतो. तो म्हणतो की काय गरज होती आनंदीला हे सगळं लपवून ठेवण्याची, सत्य हे बाहेर येणारच ना कधीतरी, का लपवलं तिने हे? तेव्हा लीना म्हणते की अहो तुम्हाला ही गोष्ट इतकी सोपी वाटते का? ही गोष्ट खूप कठीण आहे, तिला नसेल धीर झाला हे सगळं सांगायला आणि आपणच तिला समजून घेतलं पाहिजे ना, असं सगळं ती म्हणत असते. त्यानंतर मालती म्हणते की अरे मनोज, ती सांगायला चालली होती पण मीच तिला या सगळ्यापासून थांबवलं, मी सांगू दिलं नाही. मनोज म्हणतो की का केलंस आई तू असं, सांगून द्यायला हवं होतंस ना. तेव्हा मालती म्हणते की अगं ती जेव्हा सांगायला चालली होती त्याच वेळेला तिथे तिची ती वृंदा काकू, सासू वगैरे सगळे होते आणि जर त्यांनी ऐकलं तर काय गैरसमज झाला असता, म्हणूनच तेव्हा आनंदीला मी ते सांगण्यापासून थांबवलं होतं. आणि लीना म्हणते की हो शक्यच आहे हे, कारण इतकी मोठी गोष्ट सांगणं काही सोपं नाही. मनोज म्हणतो की तुला माहिती नाही आहे किती हर्ट झाले असतील ते, ही गोष्ट जिव्हारी लागली असणार आहे त्यांच्या.
पण आता काय करायचं याचा विचार करा जरा अण्णा. त्यांनाही असंच वाटलं असणार की आपण त्यांना फसवतोय आणि आपण त्यांच्याशी खोटं बोलतोय. अण्णा म्हणतात की नाही, अशातला काही भाग नाही आहे, असं कोणीही विचार करू नका. कारण काय आहे, सार्थक सर आपल्याला समजून घेतील आणि ते बरोबर या गोष्टी हँडल करतील, मला माहीत आहे. तेव्हा मनोज म्हणतो की ते हर्ट झालेत, ते कसल्या गोष्टी हँडल करणार आहेत. उलट आता बघा काय होतंय ते, आनंदीला पुन्हा त्या घरात आणखी काय काय प्रॉब्लेम फेस करावे लागणार आहेत ना, काहीच कळत नाही. तेव्हा आता अण्णा म्हणतात की मनोज तू जरा शांत हो, असं काही होणार नाही आहे, आनंदीला काही तिथे त्रास करावा लागणार नाही, कारण सार्थक सर हे तिच्या बरोबरीने आहेत. मनोज म्हणतो की बघा आता तुम्ही पुढे काय होतं ते, असं म्हणून तो निघून जातो. आणि आता मालतीला अण्णा म्हणतात की तू काळजी करू नकोस, काहीही होणार नाही, सार्थक सर सगळं व्यवस्थित सांभाळून घेतील, ते समजून घेतील आनंदीला आणि आई सप्तशृंगी आपली बरोबर आहे. तेव्हा मनोज म्हणतो की नाही, आपला देव आपल्या बरोबर नाही, असं म्हणून तो निघून जातो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे सार्थक हा रूममध्ये आलेला असतो. तो म्हणतो की आनंदी, तुम्ही हे सगळं असं का केलात? मी मनापासून प्रेम केलं, पण तुम्ही मला ही गोष्ट का नाही सांगितली, हे सत्य का नाही सांगितली? त्यावेळेला आता आनंदी म्हणते की सर मी तुम्हाला सांगणारच होते. सार्थक म्हणतो की केव्हा सांगणार होतात तुम्ही? अहो ही गोष्ट मला बाहेरून समजते, इतकी मोठी गोष्ट मला बाहेरून समजते, असं सगळं तो आता ओरडायला लागतो. आणि त्यानंतर आनंदी म्हणते की सर मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली होती. तेव्हा सार्थक म्हणतो की कधी सांगितली होती तुम्ही? आनंदी म्हणते की सर चिठ्ठीमध्ये सांगितलं होतं मी सगळं. सार्थक म्हणतो की मी कशावरून विश्वास ठेवू की ही चिठ्ठी तुम्ही लिहिली होती? आणि ती चिठ्ठी तो घेतो. पुरावा काय आहे तुमच्याकडे, असं सरळ तो तिला विचारतो आणि तिथून निघून जातो. आणि शलाका हे सगळं बघते आणि ते पाहून तिला खूपच आनंद होत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की वृंदा म्हणत असते की आता या गोष्टीमुळे फार मोठा भडका उडणार आहे, आता सार्थक आणि आनंदीमध्ये गैरसमज निर्माण होणार आणि आनंदी घर सोडून जाणार. तेव्हा आता वृंदाचं बोलणं ऐकून सुधा येते आणि म्हणते की होणार कसलं आई, सुरुवात झाली आहे. तिथे सार्थक आणि आनंदीमध्ये वाद व्हायला सुरुवात झालेत. सार्थक तर सरळ आता तिला म्हणाला की माझा तुमच्यावर अजिबात विश्वास राहिला नाही आणि तुम्ही माझ्यापासून ही गोष्ट का लपवलीत, असं सगळं तो बोलला. त्याच वेळेला आता वृंदा म्हणते की खरंच की काय, काय सांगतेस? त्यानंतर आता लगेच शलाका म्हणते की हे सगळं क्रेडिट खरं तर मलाच जातं, कारण मीच तर चिठ्ठी बदललेली आहे ना. त्याच वेळेला वृंदा म्हणते की हो गं माझी शहाणी बाई ती, तूच तर हे सगळं केलेलं आहेस. त्यावेळेला ती म्हणते की आता काय करायचं ते पुढे बघितलं पाहिजे आणि चिठ्ठी बदलली तर नाही ना, हे खरं तर सत्य आहे. तेव्हा आता लगेच वृंदा म्हणते की हो बरोबर आहे, आता सार्थकच्या हाती काही ती चिठ्ठी लागणार नाही आणि हे चिठ्ठी बदलण्याचं काम तू मस्तच केलेलं आहेस. आता काय होणार?
त्या सार्थक आणि आनंदीमध्ये दरी निर्माण होणार, त्याचाच फायदा हा आपल्याला होणार. सार्थक आनंदीला घराबाहेर काढल्यानंतर एकटा होणार आणि सुधा आणि सार्थकमध्ये देखील आपण दरी निर्माण करायची, जेणेकरून सगळी प्रॉपर्टी ही आपल्या नावावर झाली पाहिजे आणि त्यानंतर सगळं घरदार आपल्या नावावर आणि सार्थक आणि सुधा हे दोघेही भिकेला असं म्हणून ते दोघेही खुश होतात. सार्थक बाहेर उभा असतो, तिथे अरविंद येतो आणि म्हणतो की सार्थक, काय झालं आहे? इतक्याशा गोष्टीमुळे तू हर्ट व्हावंस असं मला वाटत नाही. अरे आनंदीला तू तिच्या भूतकाळासकट स्वीकारलं होतंस, मग ही गोष्ट स्वीकारायला तुला का कठीण जाते? ही गोष्ट खरं तर तू स्वीकारायला हवी आहेस. तेव्हा सार्थक म्हणतो की हो बाबा, मला माहिती आहे ही गोष्ट मी स्वीकारायला हवी आहे आणि मी स्वीकारलेलंच आहे सगळं. आनंदीचं ते सगळं गोष्टीमुळे मला जास्त वाईट नाही वाटलं. तेव्हा अरविंद म्हणतो की मग मग तू इतका हर्ट का झालेला आहेस? तेव्हा सार्थक म्हणतो की बाबा तसं नाही, मी हर्ट झालेलो आहे याचा अर्थ असा आहे की हे काहीतरी कोणीतरी माझ्यापासून लपवतंय. आनंदीने मला सांगण्याचा प्रयत्न केला होता, तिने तशी चिठ्ठी लिहून ठेवली होती, पण मात्र ती चिठ्ठी माझ्यापर्यंत पोचलीच नाही. याचा अर्थ ती मधल्यामध्ये कोणीतरी गायब केली किंवा बदलून टाकली. तेव्हा आता अरविंद म्हणतात की सार्थक, याचा शोध तुला लावलायच हव लावायलाच हवा. तेव्हा सार्थक म्हणतो की हो बाबा, मी लावणारच आहे शोध आणि म्हणूनच मी मुद्दाम आनंदीशी रुसण्याचं नाटक करतो, जेणेकरून खरा चोर कोण आहे तो पकडला जावा. त्यावेळेला अरविंद म्हणतात की सार्थक, काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये मीही तुझ्यासोबत आहे, आपण मिळून जे कोण आहे ते शोधून काढूया. नंतर आनंदी रूममध्ये रडत असते. सार्थकचा फोटो घेऊन ती म्हणते की सार्थक सर, खरंच मला माफ करा, खरंच माझ्या डोक्यात असं काही नव्हतं तुम्हाला त्रास वगैरे देण्याचं. मी तुम्हाला सगळं सांगितलं होतं, पण तुम्हीच ते समजून घेतलं नाही. तुम्हाला मी चिठ्ठी लिहिली होती सार्थक सर, काय करू मी जेणेकरून तुमचा विश्वास बसेल? आता काही झालं तरीही तुमचा विश्वास मला संपादन करायचा आहे आणि तुम्ही जे म्हणताय तुम्हाला हवी ती शिक्षा तुम्ही देऊ शकता मला, पण प्लीज माझ्यापासून असा अबोला धरू नका, मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. असं म्हणून आनंदी सार्थकच्या फोटोला कवटाळून त्याला रडत बसलेली असते. नंतर अण्णा सार्थक आणि आनंदीच्या बाबतीत विचार करत असताना आनंदीला फोन लावतात आणि म्हणतात की आनंदी बाळा, सगळं ठीक आहे ना तिकडे? आनंदी म्हणते की हो अण्णा, सगळं ठीक आहे. अण्णा विचारतात की सार्थक सर काही बोलले का? तेव्हा ती म्हणते की नाही, ते खूप दुखावले गेले आहेत, मी त्यांना सत्य सांगितलं नाही याचं त्यांना खूप वाईट वाटलं आहे. तेव्हा आता अण्णा म्हणतात की हो बाळा, साहजिकच आहे ते, ते दुखावले जाणारच, पण घरातले सगळे? तेव्हा आनंदी म्हणते की हो ते ठीक आहे, जरा नाराज आहेत सार्थक सर माझ्याशी, पण ठीक आहे, मी बोलून त्यांच्याशी सगळं सॉर्ट करून घेईन. तितक्यातच सार्थक येतो आणि सार्थक आल्याबरोबर आनंदी म्हणते की अण्णा, मी तुम्हाला नंतर फोन करते. आणि सार्थक म्हणतो की अजून किती खोटं बोलणार आहात? आता तर तुम्ही तुमच्या वडिलांशीही खोटं बोललात की घरी सगळं ठीक आहे, काही ठीक नाही आहे इकडे. आनंदी म्हणते की ते मी. सार्थक म्हणतो की ते मी काय, अजून किती खोटं बोलाल? मला तर वाटलं होतं की तुम्ही कधीच खोटं बोलत नाही, पण तुम्ही तर खूपच खोटं बोलता. आनंदी म्हणते की सार्थक सर, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा तुम्ही. तेव्हा सार्थक म्हणतो की कसा विश्वास ठेवू तुमच्यावर मी, तुमच्यावरचा माझा विश्वासच उडाला आहे, असं म्हणून तो निघून जातो. नंतर आता सुधा देवळात चाललेली असताना वृंदा येते आणि म्हणते की अगं कुठे चाललीस तू, काहीच खाल्लं नाही सकाळपासून, निदान चहाचा एक कप तरी घे. सुधा म्हणते की नको, माझी इच्छा नाही. वृंदा म्हणते की अगं तू अशी स्वतःचं मन का मारत आहेस आणि असा दुखवटा का करतेस तू त्या मुलीसाठी जिने आपल्यापासून सगळं लपवून ठेवलं? खरं तर ती चुकली आहे आणि आपण त्याचा त्रास का करून घ्यायचा आहे? तेव्हा आता सुधा म्हणते की हे बघ वृंदा, काही झालं तरीही तिचा भूतकाळासकट आपण तिला स्वीकारलेला आहे, तर तिच्या भूतकाळात या काही गोष्टी असणं शक्य आहे ना. मग आता शलाका म्हणते की जर काही होतं तर आपल्याला सांगायचं ना, लपवलं कशाला होतं? जर आपल्यापासून खोटंपणा केला याचा अर्थ तिच्या मनातच काहीतरी खोट असणार आहे. वृंदा म्हणते की अगं खोट हा तर खूप खोटा शब्द आहे आणि छोटा आहे, आणि खोट नाही, तिने तर पाप केलंय, पाप, आपल्यापासून सगळं लपवलंय. तेव्हा सार्थक येतो आणि म्हणतो की वृंदा काकू बरोबर बोलत आहे, आनंदीने आपल्यापासून लपवून खूप मोठी चूक केली, मी यावेळेला त्यांना अजिबात माफ करणार नाही, असं सरळ सार्थक बोलून मोकळा होतो. सार्थक म्हणतो की त्याने आपल्याला खूप हर्ट केलंय. तेव्हा आता हे ऐकल्यावरती शलाका आणि वृंदा तिथून गपचूप निघून जातात. सार्थक हा सुधाला म्हणतो की आई चल मी तुला सोडतो वाटेत, असं म्हणून तोही निघून जातो. आनंदीचं कोणीही ऐकायला तयार नसतं, ती तिथल्या तिथे बिचारी एकटीच उभी राहते. तितक्यातच तिथून अरविंद येतो. अरविंद आल्यावरती म्हणते की बाबा माझं खरंच काही चुकलंय का हो, इतकी मोठी शिक्षा? तेव्हा अरविंद म्हणतात की हे बघ बाळा, काही झालं तरी एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला देव बघत असतो, जे काही खरं खोटं आहे ना तो देव करतो, आणि ह्या ज्या गोष्टी जे करतं ना त्याला आपला देवच बरोबर समोर आणणार, तू काळजी करू नकोस, फक्त थोडा धीर सोस, आपल्या बरोबरीने गोष्टी होण्यासाठी काही वेळ जावा लागतो, खरं तर सत्याची बाजू समजायला वेळ लागतो, म्हणून तू एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, काहीही झालं तरीही खऱ्याचीच बाजू नेहमी जिंकणार आहे आणि तू जिंकणार आहेस आनंदी, मला माहीत आहे, म्हणूनच प्लीज तू असा काही विचार करू नकोस. आणि असं म्हणून अण्णा निघून जातात. त्याच वेळेला तिथे आता सार्थक हा बाहेर असतो, बाहेर आलेला असतो आणि तितक्यातच तिथे विचार करत असताना अण्णा येतात. तेव्हा अण्णा अगदी शांततेत येतात आणि ते खूपच जरासे घाबरलेले असतात. तेव्हा आनंदीला विचारतात, तेव्हा सार्थक म्हणतो की ठीक आहेत त्या. आता आनंदीला विचारल्यानंतर सार्थक म्हणतो की काय झालंय अण्णा, तुम्ही इतके काळजीत का आहात? तेव्हा अण्णा म्हणतात की तसं नाही, आनंदी ठीक आहे ना, आणि तुम्ही मला असं अचानक बोलवलं म्हणून म्हटलं. सार्थक म्हणतो की हो, मला तुम्हाला बोलवण्यामागचं कारण हेच आहे की जरा काहीतरी मला चुकीचं वाटतंय. तेव्हा अण्णा म्हणतात की अहो मी तर तुम्हाला सगळं सांगितलं आहे आणि आनंदीलाही तुम्हाला खरंच सांगायचं होतं, पण तिला ते नाही जमलं, काहीतरी चुकलं असेल तिचं, प्लीज ती माझी मुलगी खोटी नाही आहे हो, प्लीज असा खोटेपणा नाही आहे तिच्या मनात. तेव्हा अण्णांना तो म्हणतो की हे बघा, तुम्ही जसे तिचे वडील आहात तसेच मी तिचा नवरा आहे. मलाही माहिती आहे आनंदी कधीच खोटी नव्हती आणि नसणार आहे, कारण मी आनंदीच्या सच्चेपणावर प्रेम केलं आहे. पण एक गोष्ट नक्की की कोणीतरी हा खोटारडेपणा क्रिएट करण्याचा प्रयत्न करत आहे आणि माझा आनंदीवर पूर्ण विश्वास आहे. हे ऐकल्यावर अण्णा खूपच खुश असतात. अण्णा म्हणतात की काय बोलताय तुम्ही, म्हणजे तुम्ही चिडला नाही आहात तिच्यावर? तेव्हा सार्थक म्हणतो की नाही, मी त्यांच्यावर अजिबात चिडलेलो नाही. ठीक आहे ना, तो त्यांचा भूतकाळ आहे आणि त्यांच्या भूतकाळात काय झालं आहे याच्याशी माझं काहीही घेणं देणं नाही. फक्त इतकंच की ते त्यांनी मला सांगितलं नाही. पण ठीक आहे, त्यांचे त्यांच्याही काहीतरी रिझन्स असतीलच ना, हरकत नाही, जाऊ देत. पण मला आता हे शोधून काढायचं आहे की ती चिठ्ठी कोणी बदलली. आता हे ऐकल्यानंतर मात्र अण्णा त्याच्याकडे बघतच राहतात. सार्थक तर आनंदाने बोलतो की माझं अजूनही आनंदीवर तितकंच प्रेम आहे, काहीही केलं तरीही ते कमी होणार नाही. आता अण्णा त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतात की माझ्या आनंदीने खरंच खूप नशीब काढलंय, भाग्य आहे तिचं की तुमच्यासारखा जोडीदार तिला मिळालाय. तेव्हा सार्थक म्हणतो, खरं तर मी भाग्यवान आहे की आनंदीसारखी बायको मला मिळालेली आहे आणि माझं भाग्य आहे. असं म्हटल्यावर सार्थक आणि अण्णा हसायला लागतात. पुढच्या भागामध्ये आता सार्थक म्हणत असतो की आनंदीने जी काही चूक केली आहे ना त्याची शिक्षा ही त्यांना मिळायलाच हवी आहे आणि मी त्यांना आता तरी माफ करू शकणारच नाही आहे. हे ऐकल्यानंतर आता आनंदीला खूपच काळजी वाटत असते, ती आता त्याच विचारांमध्ये असते. त्यानंतर आता आनंदी ही तिथेच उभी असताना सार्थक म्हणतो की आता एक काम करायचं आहे, सगळ्यांनी आता चिठ्ठ्यांमध्ये लिहायचं आहे आनंदी इथे राहायला हवी आहे किंवा नाही, आणि जर ती इथे राहायला नको हवी असेल तर त्यामागची कारणं देखील तुम्हाला द्यावी लागतील आणि त्यानंतरच मग ठरेल की आनंदी या घरात राहणार आहे की नाही राहणार आहे ते. आता सांगितल्याप्रमाणेच सगळेजण चिठ्ठ्या लिहितात आणि प्रत्येक आपापले रिझन नोट डाऊन करतात. आता सार्थक म्हणतो की हे बघा या चिठ्ठ्या आहेत आणि आनंदीने ही मला चिठ्ठी लिहिली होती असं सगळ्यांचं म्हणणं आहे. या चिठ्ठीमध्ये तिने लिहिलंय, पण ह्या चिठ्ठीचं अक्षर आणि शलाकाचं अक्षर मॅच करतंय. हे ऐकल्यावर सगळ्यांनाच धक्का बसतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.